काय रे, काय झालं?
घरात सईला भूत देतय, भूत झोका देतय खरंच.
सईला
झोका देते भूत.
आपल्या घरात भूत आहे असं?
हा.
काय बोलतोय?
हा ना.
चाल बरं, मला दाखव. तुझी मम्मी कुठे गेली?
नाही मला नाही माहिती.
नाही माहिती?
नाही. तिकडं पाहिजे तुमका.
कुठे? काय बोलतो? ए, अरे बाप रे, सई झोळीमध्ये आणि ते भूत पाय ना झोका देऊ राहिले. होय. ए, कोण आहे तू? ए, काय म्हणतोय ती माऊली?
जुजुवा म्हणते.
हा का? होय, हे उठ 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 उठ. ए, आयला इकडे वय. इकडे होय बाबा.
त्याला एवढी एवढी लांब पोळी.
थांब.
थांब, मी हे घेतो.
घे.
हे द्या. हे घ्या तुम्ही.
थांब थांब, हे थांब. हे हे उठ उठ. हे हे उठ उठ उठ. तिला सोड सोड. कुठून आली तू? कुठून आली? कुठून आली तू?
तुला काय करायचंय?
हे यायला तर सईला कस काय काढायचं रे माऊली आता?
मग काय माहिती आता.
इकडं वय तू, माग वय ना, तुला धरील ते बाबा. ती लई बेकार हडळ दिसती ती. इकडं वय. आता काय करावं? ए, तिला काढून राहिली ती माऊली, झोळीतून काढून राहिली.
याला का ते डोक्यातच टाकेल.
बाबू, काय करावं आता? ए, ए, ती काढ राहिली त्या सईला. ती रडायला लागली माऊली, सई रडायला लागली. हा ना, आता काय करावं बा? ए, इकडं वय, इकडं वय बाबू. आयला काय करावं? लई बेकार हाडळ ती. थांब थांब थांब, तिला काय करते बा? ए, काढलं माऊली, तिला काढलं. इकडे वय, या रूम मध्ये वय, इकडे वय, इकडे वय. जर आपल्या कालक दार लावून घेऊ आपण. ये, घाबरू नको बाबा, इथंच थांब 2 मिनिटं थांब. सईला घेऊन जाईल ती. इथंच उभी ती दरवाजात अजून. त्या बाय, इथंच उभी आहे. हे बाय, ही काय पुढे पाय बरं पटकन, कुठे गेली पाय. हा हा, पाय पटकन, कुठे गेली माऊली? इथंच आहे का? काय काय झालं?
पाहिलं पाहिलं.
काय झालं? ई हो बाबू, इथंच अजून ती. ही सईला घेऊन आली. सईला वाटतं तिची मम्मीच का काय, तिच्याकडे उभं शांत बसली त्या बाय. गेली गेली.
गपचूप बसा, गपचूप बसा.
हा, गेली. काय करते रे, काय करते ही? परत झोळीत टाकी ती काय आता? हे टाकलं टाकलं, झोळीत टाकलं माऊली.
आ, भूता. भूता.
निघ म्हणाव तू, निघ.
निघ.
निघ म्हणाव.
आ, भूता, निघ.
माऊली, इकडे वय, तिच्या जवळ नको जाऊ, तुला धरीन.
माझं बाळ आहे.
तुझं आहे?
काय?
इकडे येऊ राहिली ती. बापू, धावायची बी आपल्या. काय करावं आता?
माझ्या रस्त्यात आडवं येऊ नको आणि
रस्त्यात आडवं येऊ नको म्हणती माऊली, रस्त्यात आडवं येऊ नको म्हणती ती. वय माग.
चल, चालू आहे.
ही दरवाजा उघडला आणि ती घेऊन गेली, सईला घेऊन गेली. ए बाबू, उघड उघड, थांब नाही. अरे उघड ना, ती सईला घेऊन गेली. हायला, दरवाजा बाहेरून लावून घेतला काय? ए, कुठे ये बाय?
ए, ती घेऊन चालली.
हा.
अरे बाबा ओय. ती सैल घेऊन गेली.
चल त्या खिडकीतून पाहतो का?
अरे बापरे, जाऊ दे बोलते, सैल नेलं तर नेलं. दरवाजा लावतो पटक्यान.
बाबा.
लाव पटक्यान दरवाजा, इकून यायची ती.